वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
ब्रेकिंग न्यूज. अध्यक्ष चषक स्पर्धा दोन हजार पंचवीस सव्वीस. पीएम श्री जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खेरवाडीचे केंद्रस्तरीय स्पर्धेत घवघवीत यश. नाशिक जिल्हा परिषद आयोजित अध्यक्ष चषक स्पर्धा दोन हजार पंचवीस सव्वीस अंतर्गत पार पडलेल्या केंद्रस्तरीय स्पर्धांमध्ये पीएम श्री जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खेरवाडी यांनी सर्वच क्रीडा व सांस्कृतिक प्रकारांमध्ये उल्लेखनीय कामगिरी करत आपला दबदबा कायम ठेवला. ही स्पर्धा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पिंपळस रामाचे येथे पार पडली. या स्पर्धेत शाळेच्या विद्यार्थ्यांनी वैयक्तिक तसेच समूह प्रकारात प्रथम, द्वितीय व तृतीय क्रमांक पटकावत शाळेच्या नाव लौकिकात भर घातली. वैयक्तिक स्पर्धांमधील उल्लेखनीय यश. धावणे, वक्तृत्व, वैयक्तिक गीत गायन, नृत्य, बुद्धिबळ बुद्धिबळ चित्रकला, स्पेलिंग बी व मॅथ्स बी अशा विविध स्पर्धांमध्ये खेरवाडी शाळेच्या विद्यार्थ्यांनी उत्कृष्ट कामगिरी केली. लहान व मोठ्या दोन्ही गटात अनेक विद्यार्थ्यांनी प्रथम क्रमांक मिळवत गुणवत्तेचा ठस्सा उमटवला. समूह व मैदानी खेळांमध्ये वर्चस्व. समूह नृत्य लहान व मोठा गट आणि समूह गीत गायन लहान व मोठा गट या सर्व स्पर्धांमध्ये शाळेने प्रथम क्रमांक पटकावला. मैदानी खेळांमध्येही विद्यार्थ्यांनी चमकदार कामगिरी करत कबड्डी मुली प्रथम क्रमांक, खो खो मुले व मुली प्रथम क्रमांक, कबड्डी मुले द्वितीय क्रमांक असे यश मिळवले. शिस्त, जिद्द आणि परिश्रमांचे फळ. प्रत्येक स्पर्धेत विद्यार्थ्यांनी दाखवलेली शिस्त, चिकाटी व आत्मविश्वास कौतुकास्पद ठरला. या यशामागे मार्गदर्शक शिक्षकवृंद, मुख्याध्यापिका मॅडम, पालकवर्ग आणि सर्व सहकाऱ्यांचे मोलाचे योगदान असल्याचे शाळेच्या वतीने सांगण्यात आले. खेरवाडी शाळेची यशाची परंपरा अशीच अखंड सुरू राहो अशा शुभेच्छांसह सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे मनपूर्वक अभिनंदन करण्यात आले. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी ज्योती आहेर, निफाड.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.